शिक्षण हे प्रभावी अस्त्र आहे जे वापरून तुम्ही प्रत्यक्षात जग बदलताना बघू शकता, पाहू शकता. याचं ज्वलंत उदाहरण आज माझ्यासमोर आहे. आपण पाहतोय माझ्यासमोर ज्या बसलेल्या आहेत त्या I A S अधिकारी आहेत. यांचं नाव आहे वृषाली कांबळे मॅडम, ज्या नुकत्याच काही दिवसांपूर्वी पेपरमध्ये त्यांच्या बातम्या येत होत्या. आज आपण त्यांच्याशी संवाद करतोय की कशा प्रकारे त्यांनी स्ट्रगल केला आणि क-, कशा प्रकारे ते या पदापर्यंत पोहोचले आहेत. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे चर्चेमध्ये.
Thank you.
माझा पहिला असा प्रश्न आहे की U P S C का करायची वाटली?
ओके. तर अ, माझे अ, आजोबा जे आहेत ते रिटायर्ड डी वाय एस पी आहेत. मग त्यांना बघून सर्वप्रथम मला इन्स्पिरेशन आली की अ, मला पण सोसायटीसाठी काहीतरी करायचं आहे, मला पण या फील्डमध्ये जाऊन काहीतरी करायचं आहे. त्यानंतर माझ्या आई वडिलांनी मला यू पी एस सीबद्दल, आपल्या भारतीय प्रशासकीय सेवेबद्दल जरा इन्फॉर्मेशन दिली. मग मला आवड निर्माण झाली. मग तेव्हा मी ठरवलं बारावी झाल्यावरती माझी की मला यू पी एस सी करायचं आहे आणि मग त्यानंतर मी माझा हा प्रवास चालू केलेला आहे.
मग त्या अगोदर काही वेगळा प्लॅन होता का?
अ, त्या अगोदर माझा असा फिक्स्ड प्लॅन नव्हता. मी कन्फ्युज्ड होती दोन तीन ऑप्शन्समध्ये. मी कॉमर्स घेतलेलं तर माझा विचार होता की मी सी ए करेन किंवा मग मी दुसरं काहीतरी ऑप्शन बघेन प्रायव्हेट सेक्टरमध्ये. बट बारावीनंतर मी फुल फ्लेजेड डिसाईड केलं की मला यू पी एस सीच करायचं आहे, because त्यामधून माझं स्वतःचंच फक्त डेव्हलपमेंट नाही, बट मी सोसायटीला पण माझ्याकडून काहीतरी देऊ शकेन.
बरं, शिक्षण कसं झालं तुमचं? पूर्वीचं शिक्षण होतं तुमचं कोल्हापूरचं आहे प्रॉपर? तुम्ही कोल्हापूरच्या आहात.
हां, कोल्हापूरमध्ये अ, आजरा तालुका.
कोल्हापूरमध्ये कुठे?
आजरा तालुक्यात आमचं छोटंसं गाव आहे उत्तूर नावाचं.
मग शिक्षण तुमचं प्रॉपरली मुंबईमध्ये झालं?
अ, हो, लहानपणापासून माझा जन्म ॲक्च्युली निप्पाणीमध्ये झालेला आहे, कर्नाटकात. आणि अ, त्यानंतर मग मी लहानपणापासून मुंबईमध्ये राहिलेली आहे. माझी दहावीपर्यंतचं शिक्षण हे नेरूळ नवी मुंबईमध्ये झालेलं आहे, Saint Augustine high school convent school आहे. त्यानंतर मग मी अकरावी बारावीला S I E S, South Indian Education Society असं ज्युनियर कॉलेज आहे कॉमर्सचं नेरूळमध्ये, इथे होती. नंतर मी ग्रॅज्युएशन बी ए केलेलं आहे पॉलिटिकल सायन्समध्ये सेंट झेवियर्स कॉलेज मुंबईमधून.
एक महत्त्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते की आजचे जे तरुण आहेत, युवा तरुण आहेत, जे एम पी एस सी आणि यू पी एस सी करतायत, हल्ली आपण जर पाहिले तर आजच्या काळामध्ये मोबाईल इतकं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यावरती बघण्याचं, त्याच्यामुळे अभ्यास आणि शिक्षण या गोष्टींकडे लक्ष जात नाही त्यांचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्यासाठी काय सांगाल?
अ, मी एवढंच सांगेन की आजकाल अ, आपण जर मुलांना पाहिलं तर मोबाईलचे दोन फायदे असतात, चांगले फायदे पण असतात आणि त्याचा दुरुपयोगही करता येतो. पण आजकाल मुलांचं लक्ष जास्त दुरुपयोग दुरुपयोगीच्या गोष्टींकडे जास्त होत आहे. तर त्याच्यातून आपण चांगलं काही शिकू शकतो. जसं इज यूट्यूबवरती एज्युकेशनल व्हिडिओज असतात किंवा मोटिवेशनल टॉक्स असतात, ज्यामधून आपल्याला चांगलं काही करण्याचा संदेश भेटतो. असे व्हिडिओजही आपण पाहिले पाहिजेत. मी असं नाही बोलणार की तुम्ही पूर्णपणे रील्स वगैरे बघणं बंद करा. एक एन्जॉयमेंट पण लाईफमध्ये नेसेसरी आहे, बट सोबत सोबत तुम्ही त्याचा चांगला उपयोगी करून घ्या, ज्यामुळे तुमच्या लाईफमध्ये काहीतरी चांगलं होऊ शकेल किंवा त्याची काहीतरी मदत होईल. सो आणि मी हे पण सांगेन की मोबाईलला जग बनवणं हे गरजेचं नाही आहे. आपले ॲक्च्युअल शिक्षण जे आहे, आज सगळ्यांना असं वाटतं की मोबाईलशिवाय आपलं शिक्षण अपूर्ण आहे, बट लहानपणीपासून आपण शिक्षण आपण पाहिलं, पूर्वीच्या काळात आपण पाहिलं तेव्हा मोबाईल नव्हता, पुस्तकातूनच झालेलं. आणि मला असं वाटतं आज पण पुस्तकांमध्ये जेवढं ज्ञान आहे तेवढं मोबाईलमध्ये नाही आहे.
अगदी अगदी. आणि हे फार महत्त्वाचं आहे की आजच्या काळामध्ये जी युवा पिढी या मोबाईलमुळे जी बर्बाद झालेली आहे आणि होत आहे, यांच्यासाठी हे प्रत्यक्ष उदाहरण आहे.
हम्म.
बरं, मग U P S C करत असताना स्ट्रगल कसा केला?
ओके, तर यू पी एस सीचा परीक्षेचा अभ्यास मी दोन हजार वीसमध्ये माझं ग्रॅज्युएशन झाल्यावर सुरू केला आणि त्यानंतर मी ऑनलाईन कोचिंग घेतलेली, बट मला एवढे इफेक्टिव्ह रिझल्ट आले नाही त्यामधून. मग दोन वर्ष माझे प्रिलिम्स निघाली नाही दोन हजार एकवीस आणि बावीसमध्ये. मग सेकंड अटेम्प्ट नंतर मला बार्टीच्या बार्टी संस्थेबद्दल कळालं, जे पुणेमध्ये आहे, Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute. मग त्यांनी स्कॉलरशिप देतात आपल्याला रेसिडेन्शियल कोचिंगसाठी, जिथे आपण दिल्लीला जाऊन प्रशिक्षण घेऊ शकतो.
बरं,
मी त्यांची परीक्षा दिलेली, त्यातून उत्तीर्ण झाली आणि दिल्लीला जाऊन मी एक वर्ष अभ्यास केला. तिथे गेल्यावरती मग मला चांगला गायडन्स भेटला, चांगलं रिसोर्सेस कळाले, अभ्यास कसा करायचा. आणि मग दो तिसरा अटेम्प्ट माझा दोन हजार तेवीसच्या अटेम्प्टमध्ये मी क्लिअर करून, हां, भरपूर सपोर्ट भेटला फायनान्शियली, येस, आणि मॉरली सुद्धा मला तिकडचे जे ऑफिसर्स होते तिथे त्या संस्थेमध्ये, त्यांनी आम्हाला नेहमी खूप सपोर्ट केलेला होता.
म्हणजे बार्टीमध्ये तुम्हाला भरपूर सपोर्ट मिळाला.
अपार्ट फ्रॉम that माझ्या घरच्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आपल्याला सपोर्ट होताच पहिल्यापासून.
बरं, मला अजून एक त्या अनुषंगाने प्रश्न विचारायचा की जी आपली पिढी आहे, मध्यमवर्गीय आपण ज्यांना म्हणतो, जे अभ्यासापासून शिक्षणापासून थोडेसे वंचित आहेत, त्यांचं लक्ष अभ्यासाकडे नाही आहे, अशा एम पी एस सी करणाऱ्या आणि यू पी एस सी करणाऱ्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
हम्म. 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 ओके, त्यांच्यासाठी मी एवढंच सांगेन की तुम्ही जो ध्येय ठरवला आहे त्याच्यावरतीच तुम्ही स्थिर राहा. कारण की U P S C M P S C करणाऱ्या मुलांना काय होतं की परीक्षा खूप डिफिकल्ट आहे, त्यामध्ये पास होण्याचा रेशो खूप कमी आहे, म्हणून ते लोक प्लॅन बी शोधतात किंवा दुसऱ्या दुसऱ्या गोष्टी करायला लागतात. पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही एकदा जो ध्येय ठरवला आहे तुम्ही त्याला आपल्या हंड्रेड पर्सेंट ॲटलिस्ट एकदा देऊन बघा. तुम्ही हंड्रेड पर्सेंट देणं म्हणजे काय, डिसिप्लिननी अभ्यास करणं आणि कन्सिस्टन्सीनी. असं नाही की एक दिवस दोन तीन तास अभ्यास केला, पुढच्या दिवशी अभ्यास केलाच नाही, असं नाही.
मला मला प्रश्न विचारायचा की तुम्ही अभ्यास करताना काही नियम पाळले होते का?
हां
म्हणजे कशा प्रकारे अभ्यास करायचा, या वेळेत त्या वेळेत,
हां हां माझा असा नियम होते, म्हणजे माझा एक फिक्स टाइम टेबल असायचा. पहिली गोष्ट तर मी चार वर्ष कुठल्याही सोशल मीडियावरती नव्हती, मी पूर्णपणे बंद ठेवलेलं.
महत्वाचा विचार.
सेकंडली, डेलीचा माझा प्लॅन असायचा एवढा वेळ अभ्यास करायचा. तर आपण बोलतो बोलताना की मी तेरा चौदा तास अभ्यास केलाय, पण मी पण केलाय, बट मी तो कंटिन्युअसली केला नव्हता. मी एव्हरी आवरला एक दहा मिनिटाचा शॉर्ट ब्रेक घ्यायची, because आपला माइंड एवढा वेळ कंटिन्यू काही रिटेन करू शकत नाही. सो शॉर्ट ब्रेक्स घेत मी पण अभ्यास केलेला आहे, एक प्रॉपर प्लॅन बनवलेला होता आणि डेली कन्सिस्टन्सी मेंटेन करायला मी ट्राय केली. आता हे करताना असं नाही की मी रोज अभ्यास केलाय, संडेचा एक दिवस मी सुट्टी घ्यायची, because माइंडला तेवढा एक छोटा ब्रेक लागतोच.
बरोबर,
सो मी संडेच्या दिवशी काही अभ्यास नाही करणार, त्या दिवशी माझे जे हॉबीज होती मी त्यांच्यावरती फोकस केलाय.
बरं,
सो एक डिसिप्लिन प्रॉपर मेथडनी जर आपण काही केलं स्ट्रॅटेजी बनवून, तर मला वाटतं आपण अचीव्ह करू शकतो आपला गोल.
म्हणजे डिसिप्लिन फार महत्त्वाचा आहे युवा तरुणांसाठी.
भरपूर महत्वाचा आहे. येस येस
पण हे सगळं करत असताना आपलं वय काय म्हटलं?
माझं चोवीस आहे वय.
वयाच्या चोवीसाव्या वर्षामध्ये ही व्यक्ती I A S पदावरती पर्यंत पोहोचलेली आहे, म्हणजे युवा तरुणांसाठी फार मोठी गोष्ट आहे. पण हे सगळं करत असताना जेव्हा यू पी एस सी करत होता त्यावेळेला तुम्ही तुमचा अनुभव तर सांगितलाच, पण कधी त्रास झाला का?
हम्म.
त्रास, अ, मी पहिल्यांदा दिल्लीला गेलेली, घरापासून एवढं लांब गेलेली, तेव्हा जरा मला त्रास झाला, सवय नव्हती आणि दिल्लीतलं मला एवढं सुरुवातीला वातावरण असं छान वाटलं नाही, लोक म्हणा एवढं छान वाटलं नाही.
बरं, किती महिने होता दिल्लीमध्ये?
एक वर्ष होती मी, हा, आणि एक वर्ष घरच्यांना न भेटता राहिली तर तेव्हा जरा मला मेंटली ते स्ट्रेनिंग झालेलं.
एक वर्षासाठी होता तिथे.
बट माझं ध्येय ठरलेलं होतं की मला एक वर्षाच्या पुढे या जागेवर राहायचं नाही, एक वर्षासाठी आली आहे, तेवढ्यात मला जीव तोडून अभ्यास करायचा, नंतर मी घरी जाणारच आहे, घरच्यांना भेटणारच आहे असं मनात होतं. सो त्यामुळे आणि घरच्यांचा भरपूर सपोर्ट भेटला मला, रोज आई वडील कॉल करून बोलणार वगैरे, व्हिडिओ कॉल्स करायचे, मग त्यामुळे जरा ते मला मेंटली जरा चांगलं वाटायचं, स्टेबिलिटी आलेली.
मग आता एवढा मोठा प्रवास करून तुम्ही आता या पदापर्यंत पोहोचलात, कसं वाटतंय?
सो that help. खूप छान वाटतंय. पहिले तर हे की मी ते यू पी एस सीचं जे सायकल आहे त्यातून बाहेर निघालेली आहे, कारण की आपण बघतो लोक कितीतरी वर्ष अटेम्प्ट देत राहतात बट होत नाही, ते आहे.
अगदी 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 अगदी.
आणि आता असं वाटतंय की मी जे लहानपणापासून स्वप्न पाहिलेलं की मला काहीतरी करायचं आहे सोसायटीसाठी, ते मी आता पूर्ण करू शकणार आहे. So hoping for the best. Yes.
मग आता इथून पुढचा तुमचा प्रवास कसा आहे? म्हणजे तुम्ही ट्रेनिंग होणार आहे, कुठे होणार आहे?
Okay, so आता माझी अजून एक एक महिना ट्रेनिंग चालू होईल, ती उत्तराखंडला असणार आहे, अ, Lal Bahadur Shastri national academy of ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये.
बरं बरं.
त्यानंतर मध्ये एक वर्षाच्या ट्रेनिंग नंतर आमची पोस्टिंग होते, आम्ही प्रोबेशनर म्हणून काम करतो, असं असतं सुरुवातीला.
पण एक युवा तरुणांसाठी एक प्रेरणास्थान, आदर्श व्यक्तिमत्व म्हणायला हरकत नाहीये, कारण वयाच्या चोवीसाव्या वर्षामध्ये I A S होणं सुद्धा फार मोठी मोठी गोष्ट आहे. म्हणून युवा संघर्ष संस्थेच्या वतीने, सार्वभौम राष्ट्राच्या वतीने तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि एक शेवटचा प्रश्न मला विचारायचा आहे की हे सगळं करत असताना आपले प्रेरणा कोण राहिले आहे? प्रेरणास्थान कोण आहे आपलं?
अ, माझ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वात प्रथम सगळ्यात मोठे प्रेरणास्थान आहेत. त्यांनी बोललं आहे की वाचाल तर वाचाल, आणि मी या गोष्टीमध्ये खूप जास्त बिलीव्ह करते, because आज मी इथे आहे that is because की मी अभ्यास केलेला आहे, मी मेहनत घेतलेली आहे.
अगदी
आणि त्यांच्यानंतर माझे आई वडील हे माझ्यासाठी प्रेरणास्थान आहे. त्यांनी लहानपणापासून मला जो सपोर्ट केलेला आहे, खूप मुलांना घरातून सपोर्ट भेटत नाही, बट मला कधीच काही अडथळे आले नाहीत, त्यांचा नेहमी सपोर्ट राहिलेला.
अगदी अगदी अगदी.
सो हे माझ्यासाठी मेन प्रेरणास्थान आहे.
म्हणून मी सुरुवातीला म्हटलं होतं की शिक्षण हे प्रभावी अस्त्र आहे, जे वापरून तुम्ही प्रत्यक्षात जग बदलताना बघू शकता. शिक्षण फार महत्त्वाचं आहे आजच्या काळामध्ये. मग हे सगळं करत करत असताना एक शेवटचा आपल्या समाजाला किंवा युवा तरुणांसाठी जे शिकतायत, एज्युकेशन घेतायत, M P S C U P S C असेल, त्यांच्यासाठी शेवटचा मेसेज काय द्याल?
माझं म्हणणं एवढंच असेल की तुम्ही काहीही पण करा, U P S C, M P S C किंवा दुसऱ्या कुठल्या फील्डमध्ये जावा, त्या गोष्टीला आपला हंड्रेड पर्सेंट द्या, पूर्ण अ, आपलं मन त्या गोष्टीत घाला आणि करा. मग तुम्ही नक्की त्या फील्डमध्ये एक्सेल कराल, तुम्ही त्या नक्की त्या फील्डमध्ये टॉपवरती जाल. तेवढीच आपल्याला गरज आहे, कारण की आपण कुठली पण गोष्ट करताना आपलं अर्ध लक्ष दुसरीकडे असतो. असं असलं की आपलं कुठलीही गोष्ट नीट होणार नाहीये. सो फोकस एका गोष्टीवर ठेवा आणि त्यामध्ये एक्सेल करायला ट्राय करा, बस.
अगदी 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 सहमत आहे आणि खूप छान माहिती भेटली. शेवटी एवढंच सांगेन की शिक्षण घेण्यासाठी प्रत्येक ठिकाणी स्ट्रगल असतो, तो तुम्हाला करावा लागेल. तुमचे नियम आहेत ते तुम्हाला बनवावे लागतील आणि म्हणून तुम्हाला पुढे जाताना यश संपादन मिळेल, म्हणून शिक्षण पाहिजे. धन्यवाद.
Thank you.